गाड्यांचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातो. आजच्या मैदानातील सात नंबरचा मानकरी सातवा क्रमांक पटकावला. तास क्रमांक चार मधून धावली गाडी सागर शेठ घाडगे विटा शरद ड्रायव्हर लिंब या गाडीचा सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. सागर शेठ गाडगे विटा शरद ड्रायव्हर लिंब यांचा राजा पळाला. याबरोबर पळाला संजय पवार, सतीश पवार चिपळूण आणि वैभव कंसे पाटील शेगोडीकरांचा विराट. विराट आणि राजाच्या अंगापूरकरांच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी ठरले.
सहा नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक सहा मधून धावली गाडी हेमचंद्र देशमुख, गणेश देशमुख, महेश ड्रायव्हर अपसिंगे या गाडीचा सहावा क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली. हेमचंद्र देशमुख, गणेश देशमुख, महेश ड्रायव्हर अपसिंगे आणि गोळा पहलवान सातारा यांचा पळाला विराट. त्याच्याबरोबर पळाला स्वामीनाथ इंजेकर पालीकरांचा मल्हार. मल्हार आणि हिरा आजच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी ठरले.
पाचवा क्रमांक पटकावला. श्री भद्रासोत्सवानिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील पाच नंबरचा मानकरी तास क्रमांक एक मधून धावली गाडी आई नवलादेव प्रसन्न शिवप्रेमी सरकार ग्रुप लासुर्णे या गाडीचा पाचवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. सुंदर मुंगावर चिंचोली गोळे संदेश शेठ पाटील, समीर रमेश पाटील, संदीप चव्हाण लासुर्णे शिवप्रेमी सरकार ग्रुप लासुर्णेकरांचा पब्लिकचा बादशाह शाहीर पळाला. त्याच्याबरोबर पळाला राकेश सुतार, कासा रांगोळी मुळशी पुणे आणि हिंदकेसरी वसा बादशाह ग्रुप कुंटे शिवांश पप्पूशेठ दलाल कुंटेकरांचा या ठिकाणी पळाला वजीर. वजीर आणि शाहीर आजच्या अंगापूरकरांच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी ठरले.
चार नंबरचा मानकरी चौथा क्रमांक पटकावला. तास क्रमांक सात मधून धावली गाडी साखरगड निवासिनी fans club eleven fans eleven Satara Kinhi या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली. चोरा किरण यादव, मयूर शेठ भोसले, शुभम भैया भोसले आणि सोनू शेठ भोसले किनीकरांचा रायबा पळाला आणि याबरोबर पळाला राजू शेठ भोसले धामनेरकरांचा स्वराज आठशे पंचावन्न. ते आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाचे मानकरी ठरले.
सुंदर असं मैदान आणि या मैदानातील तीन नंबरचा मानकरी तिसरा क्रमांक पटकावला. तास क्रमांक पाच मधून धावली गाडी ओम साईराम प्रसन्न स्वर्गीय पंढरशेठ फडके दादा सरकार विगर पनवेल सदाशिवगड या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. ओम साईराम प्रसन्न स्वर्गीय पंढरीशेठ जगन फडके दादा सरकार विगर पनवेल सदाशिवगड या नावावरती या ठिकाणी विषय वाजवलं. शौर्य रोहन बर्गे कोरेगाव, राजू पाटील वाटेगाव आणि अक्षय शिवाजी मोरे गोडोली सातारा यांचा पळाला राजधानी एक्सप्रेस वर्मा आणि याबरोबर पळाला मोहन शेठ धुमाळ सुसगाव, स्वामी साई सतीश शेठ गरज कला ओरे आणि संतोष शेठ चालुके यांचा बकासूर. बकासूर आणि बलवा आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले.
भद्रासा निमित्त आयोजित केलेल्या अंगापूरकरांच्या मैदानातील दोन नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक दोन मधून धावली गाडी शंभू महादेव प्रसन्न श्रद्धा मदन पहलवान रिपोर्ट ग्रुप.
या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. शंभू महादेव प्रसन्न स्वतः मदर पहलवान रेठरे बुद्रुक आनंद आप्पा रेठरेकरांचा राजा पळाला. बरोबर पळाला पप्पूसेठ गायकवाड रायगाव, साई आस्था हर्षद उडाणे रायगाव आणि मयूर राजवडे यांचा वजीर. वजीर आणि राजा आजच्या अंगापूरकरांच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी.
सुंदर असं मैदान आणि या मैदानातला एक नंबरचा मान पटकावला. बऱ्याच दिवसाच्या विश्रांतीनंतर आजच्या मैदानातील एक नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक तीन मधून धावली गाडी श्री शिव शिवशंभू प्रसन्न कैलासवासी शशिकांत महादेव खरात वरचे होले, सरपंच रामदास कनसे लिंबाचीवाडी या गाडीचा पहिला क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. शिवशंभू प्रसन्न कैलासवासी शशिकांत महादेव घरत वरचे वाडे सरपंच रामदास कंसे लिंबाचीवाडी या नावावरती या ठिकाणी नशीब आजमावलं. जीवन ड्रायव्हर निनाम, अनिल ड्रायव्हर निनाम, दिनेश गावंड उरणबोडकरांचा हिंद केसरी सुंदर तिच्याबरोबर पळाला संजय शेठ गावडे गारवाडी, सर्जा फ्रेंड्स गारवाडीकरांचा सर्जा, सर्जा आणि निनामकरांचा सुंदर आजच्या अंगापूरकरांच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचे, चालकांचे या ठिकाणी मनापासून हार्दिक अभिनंदन.